ले ले थे, का मी चार हजार कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप जो घोटाळा सिद्ध झालेला आहे तो आरोप नव्हता सगळे म्हणतात आरोप केला पण तो घोटाळा सिद्ध झालेला आहे आणि हाय हायकोर्टानं त्याला या ठिकाणी गुन्हा नोंद करण्याचे आदेश पण दिलेले आहेत आज त्याच्यातले सगळे पुरावे मी आपल्याला देतोय आज या ठिकाणी माजी आमदार शशिकांत शिंदेसाहेब आत्ता जे लोकसभेचे उमेदवार आहेत त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी ज्या प्रॉपर्टी जे गाळे तीनशे रुपये स्क्वेअर फूटनी वाशी मार्केटमध्ये घेतलेले आहेत त्याचे पुरावे आपल्यासमोर सादर केलेले आहेत आपण पाहिलं तर ह्या ज्या कंपन्या आहेत ज्या कंपन्यांना त्यांनी दिलं ते त्यांचे कार्यालय क्रमांक का दोनशे चो तो चार पासून दोनशे बावीस पर्यंत ही कार्यालय त्यांनी या ठिकाणी दिलेली आहेत नाम मात्र तीनशे रुपये स्क्वेअर फूटनी हे व्यापारी गाळे त्यांनी स्वतःच्या कुटुंबियांसाठी घेतलेले आहे आणि मी जे सांगतोय ते सत्य सुमारे चार हजार कोटी रुपयाचा घोटाळा यांनी केलेला आहे यशवंत एश। विचारांचा हा उमेदवार नाहीये असं आपण या ठिकाणी मगाशी म्हणलेला काय सांगत पवारसाहेबांच्या बाबतीत ज्या उमेदवाराला सन्माननीय शरदचंद्रजी पवारसाहेबांनी सातारा लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे तो उमेदवार कृष मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीतल्या घोटाळ्यामधला फरारी आरोपी आहे अशा आरोपीला उमेदवारी देणं महाराष्ट्रातल्या जनसामान्य गोर गरीब शेतकऱ्यांना देण्यात एवढा दे। प्रचंड मोठा भ्रष्टाचार करणाऱ्या आणि जो घोटाळा हायकोर्टामध्ये सिद्ध झालाय अशा आरोपीला जर आपण या ठिकाणी जर उमेदवारी देत असाल तर हा यशवंत विचार होऊ शकत नाही पवारसाहेबांना यशवंत विचाराचा विसर पडलाय शरद पवारांनी शरद पवार साहेबांना यशवंत विचारचा विसर पडलाय यशवंत विचारावरती बोलायची त्यांची लायकी नाही असं म्हणावं लागेल त्याचं कारण असं आहे चव्हाण साहेब ज्या वेळेला राजकारणातून निवृत्त झाले त्यावेळेला त्यांची संपत्ती पाहिली आणि आज निवृत्तीच्या राजकीय निवृत्तीच्या उंबरट्यावर असणाऱ्या या नेत्यांची जर संपत्ती पाहिली तर त्यांना यशवंत विचारावर बोलायची त्यांची लायकी आहे का आपण पाहू शकतो ओके ओके